नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीत नाव गाजवल्यानंतर कॉस्ट्युम डिझायनर म्हणून प्रसिद्धी झोतात आलेल्या लोकप्रिय मराठी अभिनेत्रीने वयाच्या 51व्या वर्षी कर्करोगासारख्या गंभीर आजाराने या जगाचा निरोप घेतलाय. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 1977 साली अनुरोध या चित्रपटातून नावारूपास आलेली अभिनेत्री simple kapadia या प्रसिद्ध अभिनेते राजेश खन्ना यांच्या मेहुणी तर अभिनेत्री dimple kapadia यांच्या धाकट्या बहीण होत्या. अभिनेत्री ट्विंकल खन्ना, रिंकी खन्ना तसेच अक्षय कुमार यांच्या त्या मावशी आहेत. simple kapadia यांनी लूटमार, जीवनधारा, दुल्हा बिकता है, जमाने को दिखाना है यासारख्या अनेक चित्रपटात मुख्य भूमिका साकारल्या. मात्र त्यांना चित्रपटसृष्टीत पाहावं तसं यश मिळालं नाही. पुढे त्यांनी फॅशन डिझायनिंग म्हणून करिअरला सुरुवात केली. मात्र त्यांना कर्करोगासारख्या गंभीर आजाराची लागण झाली. या गंभीर आजाराच्या उपचारावर सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. अभिनेत्री dimple kapadia यांच्या पावलावर पाऊल टाकत अभिनेत्री simple kapadia यांनी देखील कलाविश्वात एंट्री केली होती. अभिनेत्री simple kapadia यांनी राजिंदर सिंह शेट्टी यांच्यासोबत लग्न केले. त्यांना करण कपाडिया नावाचा एकुलता एक मुलगा आहे. अभिनेत्री simple kapadia यांच्या मृत्यूने संपूर्ण manoranjan व चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री simple kapadia यांना भावपूर्ण श्रद्धांजली.